नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आज आमचे विस्तू गरमला फक्त साडे अडीच महिन्यात पन्नास हजार फॉलोवर पूर्ण झाले. लावा ताकद.
इंस्टाग्राम नाही, इंस्टाग्राम.
आ-
आणि सोनूच पप्पा, फ्लावर नाही, फॉलोवर फॉलोवर.
केवळ शक्य झालं आहे तुम्ही करत असलेल्या सपोर्टमुळं.
अहो सपोर्ट सपोर्ट.
सपोर्ट.
आणि असाच स्पोर्ट आम्हाला कायम करत राहा. आम्ही आपले खूप खूप भारी आहोत.
अहो आभारी सोनूच पप्पा.
तुम्ही लयच हुशार, मला बोलूच देत नाही येड्याचा बाजार.
सोनूच पप्पा, आता आपले पन्नास हजार फॉलोवर झाले, आता आम्हाला हॉटेलला पार्टी पाहिजे.
मला केक खायचा आहे.
आता आपण काय करू, घरीच पार्टी करू आणि घरीच पन्नास एक रुपयाचा कॅक आणू.
नाही हो सोनूच पप्पा, लेकरू रडते.
नाही,
अगं, मला हॉटेलचं जेवण आवडत नाही.
नाही हो. अहो तुम्ही नका खाऊ.
तुम्ही नका खाऊ ना मग.
बरं ठीक आहे, जाऊ दे, नेतो तुम्हाला एका हॉटेलला मी.
कोणत्या?
पाटील अमृततुल्य अँड रेस्टॉरंट, बबलू शेठ चौधरीचे हॉटेल.
कुठे बाप्पा ती?
ती सातगाव फाटा, अं, नांदगावला, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तिथं एक नंबर अमृततुल्य चहा तर भेटतोच, फेमस चहा आहे तिथला. पण तुम्हाला पार्टी करायची ना, त्याच्यासाठी त्यांच्याकडं व्हेज नॉन व्हेज मध्ये एक नंबर सुपर जेवण भेटतं.
मग कधी जायचं आपण?
दोन तारखेला आम्ही बी तिथं येणार आहे, तुम्ही बी या. पण तुमचं तुमचं बिल तुम्ही भरा, आमचं आमचं आम्ही भरू.
खूप खूप धन्यवाद.